ऑर्केस्ट्राच्या नावाखाली अश्लील हावभाव करून बिभत्स नृत्य करणाऱ्या खालापूर तालुक्यातील 3 डान्स बारवर raigad स्थानिक गुन्हे शाखेनं छापा टाकला. यामध्ये 32 बारबालांसह 40 जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेत. चक्री, जुगार, मटका आणि आता डान्स बार. raigad पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी अवैध धंद्यांविरोधात मोहीमच उघडली आहे. त्यामुळे असे धंदे करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. तालुक्यातील कलोते गावाच्या हद्दीत असलेल्या स्वागत, पूनम आणि लोधिवली येथे ऑर्केस्ट्रा बारमध्ये मनोरंजनाच्या नावाखाली गैरप्रकार सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांची टीम कामाला लागली. शनिवार 22 फेब्रुवारी रोजी रात्री हॉटेल समुद्र येथे पोलिसांनी धाड टाकली. या ठिकाणी राहुल नरेश यादव याच्यासह 8 बारबाला, 7 ग्राहक तसेच 7 अन्य कर्मचारी असे 22 जणांवर कारवाई करण्यात आली. दुसरी कारवाई स्वागत हॉटेलवर करण्यात आली. या ठिकाणी मीरा खातून, सुखचंद शंखेब यांच्यासह 12 बारबाला, 10 ग्राहक तसेच 6 कर्मचारी आणि 28 जण आढळून आले. तर पूनम बार, तोष संजीवा मोगवीरा यांच्यासह 12 बारबाला, 7 ग्राहक आणि 3 कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. लेडीज बारवर झालेल्या या कारवाईमुळे बार मालकांचे धाबे दणाणले आहेत. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अनिल गोसावी, पोलीस निरीक्षक रुपेश नरे, पोलीस उपनिरीक्षक लिगण्या सरगर, पोलीस उपनिरीक्षक वाघमोडे, पोलीस उपनिरीक्षक राजेन पाटील, 6 पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रसन्न जोशी यांच्यासह अन्य कर्मचारी तसेच एक बांगलादेशी पथक सहभागी झाले होते.
मिळालेल्या माहितीच्या आधारावरती स्थानिक गुन्हे शाखेनं खालापूर पोलीस ठाण्यामध्ये असणाऱ्या बारवरती रेड केलेले आहेत. त्यामध्ये समुद्र बार, स्वागत बार आणि पूनम बार या तीन ठिकाणी छापे टाकले तेव्हा असं लक्षात आलं की बारबाला आक्षेपार्ह हावभाव करून नृत्य करताना मिळालेले आहेत आणि त्या ठिकाणी काही कस्टमर्स पण होते. तर यामध्ये तिन्ही बारमध्ये जे छापे पडले त्यामध्ये एकूण 78 लोकांच्या वरती कारवाई करण्यात आलेली आणि ही कारवाई जी आहे ही एकतर महाराष्ट्र पोलीस अधिनियम याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे आणि खालापूर पोलीस ठाण्यामध्ये रितसर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा raigadच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.